नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या भागात बघितलं शिवरायांचे गुरु, त्यांची आई जिजामाता, आणि आज आपण बघणार आहोत आणखीन तसेच एक गुरु जे कट्टर ब्राह्मणांना सुटत नाही आणि ब्रिगेडींना दिसत नाही, ते म्हणजे दादाजी कोंडदेव. आता दादाजी कोंडदेव म्हणलं की काही धर्मांध आणि जातीवादक लोक समोर येतात. ते म्हणतात की दादोजी कोंडदेव यांना का शिवरायांचे गुरु मानायचं, का नाही मानायचं, हा प्रश्न मी त्यांना करते. दादोजी कोंडदेव हे शहाजी राजांचे कट्टर सरदार होते आणि एवढंच नाही तर ते ब्राह्मण क्लार्क म्हणजेच नोंदी लिहिण्यासाठी शहाजी राजांकडे होते. आणि शहाजी राजांनी शिवाजींच्या जन्मानंतरच नाही तर शिवरायांच्या जन्मा अगोदरच शिवनेरी किल्ल्याची सरदारकी दिली होती ती दादोजी कोंडदेवांना. आणि एवढंच नाही तर दादोजी कोंडदेवांकडे व्यवहाराचं ज्ञान होतं, शास्त्राचं ज्ञान होतं, शस्त्राचं ज्ञान होतं. हे तंतोतंत ज्ञान त्यांनी आपल्या शिवरायांना दिलं. प्रत्येक गोष्ट संस्कार, न्याय, नीती, शास्त्र, शस्त्र आणि स्वराज्य निर्मितीसाठी जे काही आवश्यक होतं त्या सगळ्या प्रकारचं ज्ञान दादोजी कोंडदेव यांनी शिवरायांना दिलं. एक मार्गदर्शक म्हणून शिवरायांसोबत ते नेहमी होते. मग काही लोक म्हणतात की दादोजी कोंडदेव हे मार्गदर्शक होते, मग मार्ग मार्गदर्शकांना गुरु का म्हणायचं, का नाही म्हणायचं? मार्गदर्शकाला जर गुरु म्हटलं तर लोकांचा तळतळाट का होतो? मग जेव्हा काही लोक त्या याकूब बाबाला आणि खान बाबाला शिवरायांचे गुरु म्हणतो तेव्हा तुमचा तळतळाट कुठे जातो हे मला कळत नाही. दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे गुरु होतेच आणि हे मी नाही तर हे स्वतः शहाजी राजांनीच दादोजी कोंडदेवांना शिवरायांबरोबर ठेवलं होतं, कारण त्यांनाही विश्वास होता की दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे उत्तम गुरु असू शकतात. असाच एक प्रसंग आहे दादोजी कोंडदेवांचा की लोकांनी दादोजी कोंडदेवांचा वेगळाच अपभ्रंश घेतला. बाबासाहेब पुरंदरे यांनी आपल्या पुस्तकात दादोजी कोंडदेव यांना शिवरायांच्या वडिलाप्रमाणे म्हणलंय. आणि कोण तो फ्रेंचचा जेम्स लेन येतो, दोन पुस्तकं वाचून जातो आणि लिहितो स्वतःचं पुस्तक, त्यात लिहितो की दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे वडील होते. मला एक कळत नाही, आपल्या महाराष्ट्रात वडिलाप्रमाणे याचा अर्थ काय होतो? वडिलाप्रमाणेचा अर्थ पिता होत नाही, जन्मदातेही होत नाही. हा माझा वडील बंधू आहे म्हणजेच हा माझा मोठा बंधू आहे. एखाद्या व्यक्तीला जर आपण वडिलाची उपमा देतोय तर ती वडिलाची उपमा याच्यासाठी देतोय की हा व्यक्ती माझ्यापेक्षा मोठा आहे. फक्त वयानेच नाही तर अनुभवाने, संस्काराने, ज्ञानाने आणि व्यवहाराने देखील मोठा आहे. त्याच प्रकारे बाबासाहेब पुरंदरे यांनी आपल्या पुस्तकात दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे वडिलाप्रमाणेच असं म्हटलंय.
आणि जेम्स लेन येऊन लिहून जातो की दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे वडील होते. आणि आपणही बाबासाहेब पुरंदरे यांचा संदर्भ घेऊन म्हणतो की हो, शिवरायांचे वडील कोण होते तर दादाजी कोंडदेव होते आणि याचा अपभ्रंश करतो. आता तुम्हीच सांगा मला, परकीय लोकांना आपल्या इतिहासाची कवडीची तरी अक्कल आहे का की त्यांचं आपण खरं मानतो आणि बाबासाहेब पुरंदरेंना नाव ठेवतो? बाबासाहेब पुरंदरेवरती बोलण्याची आपली लायकी नाहीये, पण मात्र त्या जेम्स लेनना दोन शिव्या घालू शकतो आपण, कारण तो तर आपला नाहीच आहे, तो परका आहे. त्यांनी इथे येऊन दोन पुस्तकं वाचून शिवरायांच्या चरित्र लिहिलेलं आहे. बहुतेक त्याला शिवरायांचा मोह झाला असेल. शिवरायांचं चरित्र इतकं छान आहे की कोणालाही त्यांच्यावरती लिहावंसं वाटेल. पण शिवरायांचं चरित्र हे जेम्स लेन कडून घ्यायचं की बाबासाहेब पुरंदरे कडून, हे आपल्या हातावर. आणि असाच एक प्रसंग आहे की एका पुस्तकामध्ये शिवराय शस्त्राचं ज्ञान घेत आहे आणि मागे जिजामाता आणि दादोजी कोंडदेव उभा आहे. तर काही लोकांनी सांगितलं ते चित्रच हटवा, कारण याचा अपभ्रंश होतो म्हणे. कारण जेम्स लेन म्हणलाय ना दादोजी कोंडदेव शिवरायांचे वडील होते, याचा अपभ्रंश होतो, हे चित्र काढायलाच पाहिजे. मला सांगा, एखाद्या व्यक्तीला जर कवडीची अक्कल असेल ना शिवरायांच्या इतिहासाची, तर त्याला हा अपभ्रंश कधीच होत नाही. कारण शिवरायांची इतिहासाची जर कवडीची अक्कल असते तर त्या लोकांचे मन काळे नसतात, त्या लोकांना असे अपभ्रंश होत नाही. कारण त्यांना माहिती आहे शहाजीराजे कोण आहे, त्यांना माहिती आहे जिजामाता कोण आहेत आणि त्यांना माहिती आहे दादोजी कोंडदेव कोण आहेत. आणि हे आपल्याला, आणि राहिली गोष्ट दादोजी कोंडदेवांची, तर दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे गुरु होते की नाही ही गोष्ट आपण मानायची की नाही हे आपल्यावर आहे. पण दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे गुरु होते, जिजामाते नंतर गुरु होते, हे स्वतः शहाजीराजांना माहिती होतं. आणि म्हणूनच शहाजीराजांनी आपला एकनिष्ठ सरदार दादोजी कोंडदेव हे शिवरायांसोबत नेहमी ठेवले होते.